नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्या बॅचला परचेस करण्यासाठी जे इच्छुक असतात, परंतु बॅच जॉईन करण्यासाठी खूप त्यांना स्ट्रगल करावं लागतं आणि ते बॅचची परचेस करण्यासाठी खूप वेळ जातो किंवा आम्हाला कॉल्स वगैरे येतात. त्याच्यासाठी एक शॉर्ट बट स्वीट असा एक छोटासा व्हिडिओ घेऊन येतोय की शिक्षक भरतीची बॅच कशी जॉईन करायची किंवा अदरच्या ज्या बॅचेस आहेत त्या कशा पद्धतीने जॉईन करायच्या, त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन येतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये श्री अकॅडमी माळी सर हे प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करायचे. तिथं अशा पद्धतीचा एक लोगो असणार आहे आपला आणि तो लोगो पाहिला की तुम्हाला समजून जाईल की हे आपलं ऍप आहे. हे ऍप इथं अशा पद्धतीने श्री अकॅडमी माळी सर आणि हे ऍप डाउनलोड करायचं म्हणजे इन्स्टॉल करायचं. नंतर इथं ओपन येईल. आता मी इन्स्टॉल केलेले आहे ऑलरेडी. त्यानंतर इथं तुम्हाला अशा पद्धतीची एक मोबाईलची स्क्रीन आहे, तुमच्या मोबाईलवर अशी स्क्रीन येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जर शिक्षक भरतीच्या बॅचेस असतील, एमपीएससीच्या बॅचेस असतील, कंबाईन फाउंडेशन वगैरे, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, रेल्वे असेल किंवा सरळ सेवेच्या बॅचेस असतील किंवा शालेय स्पर्धा परीक्षेच्या बॅचेस असतील किंवा सगळ्यात महत्वाचं टेस्ट सिरीज असेल आणि फ्री स्टडी मटेरियल किंवा आमचे फॉलोअर्स म्हणजे काय इंस्टाग्रामची असेल किंवा युट्यूबची लिंक असेल, तिथं डेमो लेक्चर वगैरे तुम्हाला भेटतील. फेसबुक पेज देखील तुम्हाला इथं मिळेल. अशी स्क्रीन आल्यानंतर तुम्ही शिक्षक भरतीची बॅच जॉईन करणार असाल तर समजा शिक्षक भरती किंवा अदर असेल तर अशा पद्धतीने हा क्लिक करायचा आहे. तुम्ही क्लिक केल्यानंतर समजा शिक्षक भरतीची बॅच जॉईन करायची, त्याच्यामध्ये असणाऱ्या बॅचेस, समजा एक्झाम्पल ही शिक्षक भरतीची बॅच आहे, टीईटी प्लस टेट दोन्हीची एकत्रित बॅच आहे किंवा इथं महाटेट म्हणजे स्पेशल महाटेट बॅच आहे. त्याचबरोबर इथं टीईटीच्या स्पेशल बॅचेस असतील, ओव्हरऑल जे काय असेल इथं किंवा आणखी काही बॅचेस असतील, तर हे सगळं जी परचेस करायची तिला समजा हिला आपण क्लिक केलंय तर ते क्लिक केल्यानंतर कशी दिसणार आहे. समजा हे दोन बॅचेस आहेत आता सांगितलेल्या, तर हे अशा पद्धतीने येणार आहे. अबाउट this course म्हणजे या बॅच बद्दल काय असणार आहे, कसं असणार आहे, कुठले मार्गदर्शक शिकवणार आहेत, किती व्हॅलिडिटी असणार आहे, हे सगळं काही इथं दिलेलं असणार. त्याचं पेमेंट वगैरे इथं दिसेल आणि बाय नाव करायचं किंवा गेट this course येईल तिथं अगोदर. आणि हे बाय नाव केल्यानंतर हे पेमेंटचे ऑप्शन आल्यानंतर पुढे तुम्हाला काय करायचंय तर पेमेंटच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला फोन पे, गुगल पे किंवा तुमचं युपीआय असेल किंवा तुमचे नेट बँकिंग असेल, ओव्हरऑल जे काय ऑप्शन असतात ते सगळे ऑप्शन तुम्हाला इथे दिलेले जातात. तुमच्या पद्धतीने तुम्ही पेमेंट करू शकता. याच्यामध्ये काय अडचण येत असेल किंवा एखाद्या ताई भगिनीची किंवा आपल्या दादाची एखाद्या फोन पे नसेल स्वतःच किंवा गुगल पे नसेल तर त्यांनी कशा पद्धतीने पेमेंट करायचे किंवा ऑदर कोणाच्या मोबाईलवरून आमच्या मोबाईलवर करत असतील तर त्यांनी काय करायचंय, पहिल्यांदा अगोदर याच्यावरती कॉल करायचा आहे, कॉल करायचा आहे. आणि जर ज्यांना पेमेंटच करायचं असेल तर त्यांनी काय करतील, चौऱ्याण्णव झिरो तीन तीनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे एकोणपन्नास या नंबरवरती काय रे पे करू शकतात, बरोबर ना. ते पे केल्यानंतर इथं जी रक्कम असेल ती पे करायची आणि परत आम्ही इकडून युपीआय ने तुमचं पेमेंट करून तुमची बॅच जॉईन देऊन करू शकतो. परंतु स्वतः वैयक्तिक करण्याचा प्रयत्न जास्त करायचा आहे. त्यानंतर आता बॅच परचेस केली असं समजूयात आपण. बॅच परचेस केल्यानंतर बॅच मध्ये नेमकं लेक्चर कधी कधी कसे बघायचे हे काही जणांना लवकर लक्षात येत नाही. काही जणांनी बॅच परचेस करून टाकतात आणि लक्ष देत नाही. दोन तीन महिन्यांनी फोन करतात, सर आम्हाला लेक्चर एक पण दिसलं नाही, आलं नाही. तर सगळे लेक्चर जे असतात ते कॉन्टेंट मध्ये असतात. इथं लेक्चर इंट्रोडक्शन लेक्चर आहेत, म्हणजे तुम्ही कुठल्या विषयांचा अभ्यासक्रम कसा आहे, किती विषय आहेत, किती कोणता विषय किती गुणांना आहे, त्याच्याबद्दलची सगळी इत्थंभूत माहिती आणि त्याची प्रस्तावना देखील याच्यामध्ये दिलेली असते. त्याचबरोबर अभ्यासक्रम असेल, बुक लिस्ट असेल किंवा ओव्हरऑल काही माहिती ह्याच्यामध्ये भेटेल. समजा त्याची बुक लिस्टची पीडीएफ असेल किंवा शिक्षक भरतीचे जी आर असतील किंवा त्या त्या परीक्षेबद्दलचे जी आर असतील, त्याबरोबर सगळ्या शिक्षकांचे सगळे लेक्चर ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे रेकॉर्डेड स्वरूपात बॅच जॉईन केली की पहिल्यांदा भेटतात आणि नंतर परत पहिल्यापासून लाईव्ह पण भेटतं आणि त्या लाईव्हचं पण तुम्हाला रेकॉर्डेड भेटतं. अशा तीन फॉर्म मध्ये तुम्हाला लेक्चर भेटतात. त्याच्यामुळं एवढंच भेटत नाही तर सगळ्या विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका, सराव प्रश्नपत्रिका, सिलेबस, बुक लिस्ट, मागच्या प्रश्नपत्रिकेचं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण, ते live online batches, online test series पण त्याची असते आणि ऑफलाईन ऑनलाईन टेस्ट सिरीज प्रत्येक कोणीही महाराष्ट्रात देत नाही. हे आपल्या ॲपवरती तुम्हाला एक दोन टेस्ट मोफत सुद्धा बघायला असतात, तर तुम्ही हे ॲप डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. हे झालं कंटेंट म्हणजे रेकॉर्डेड लेक्चर. लाईव्ह क्लास जे आपण रोज घेतो त्या लाईव्ह क्लासेस मध्ये जे लेक्चर होतात ते सगळे लेक्चर हे लाईव्ह क्लासमध्ये इथं या ऑप्शन कॉन्टेंटच्या शेजारीच लाईव्ह क्लास असं इथं येतं. तो जर एखादा लेक्चर तुमचं मिस झालं तर ते अर्धा तासाने तुम्हाला इथं लेक्चर तुम्हाला ते मिस झाले लेक्चर दिसतं, ते लेक्चर तुम्हाला सिक्वेन्सने परत इकडं कॉन्टेंटमध्ये येतं. म्हणजे तुमचं कधीहीच कुठलंही तुम्ही अवेलेबल नसाल किंवा तुम्ही कामात असाल, बिझी असाल, तुम्ही एखाद्या खाजगी कामात कुठेतरी प्रायव्हेट जॉबला असाल तर तुम्ही हे लेक्चर कधीही केव्हाही किती वेळाही बघू शकता. अशा दर्जेदार पद्धतीचं हे सगळं मार्गदर्शन तुम्हाला इथं भेटतं. म्हणून तुम्हाला सांगतो की श्री अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्म खूप दर्जेदार आहे, बेसिक टू ॲडव्हान्स शिकवणार आहे, सगळे विषयांचे शिक्षक मार्गदर्शक तज्ज्ञ आहेत आणि फक्त तज्ज्ञ म्हणायला नाही तर दहा दहा पंधरा पंधरा वर्षाचे अनुभवाचे लेखक स्वतः लेखक आहेत. या पद्धतीने सगळं मार्गदर्शन तुम्हाला चांगल्या पद्धतीने भेटतं. हे सगळं तुम्हाला जे सांगतोय हे एका बॅच मध्ये नाममात्र फीस मध्ये गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या मुलांना काम करत असताना एखादा प्रायव्हेट जॉब करत असतील कुठे किंवा एखाद्या ताई शाळेवरती जात असतील किंवा दादा आपला कुठला तरी प्रायव्हेट जॉब करत असेल तर यांना घरी बसून कधीही केव्हाही किती वेळा लेक्चर ते बघता येणार आहे. तुमचा परिपूर्ण अभ्यासक्रम आणि तुम्हाला काही अडचणी आली तर हे नंबर आपले आहेतच, बिंदास कॉल करायचा. प्रत्येक कॉल तुम्हाला उचलला जाईल, सन्मानाने त्याचं प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला दिलं जाणार आहे. तर वेळ न दवडता एक वेळेस श्री अकॅडमी माळी सर हे प्ले स्टोअरला जाऊन ॲप डाउनलोड करायचंय. काही मोफत डेमो लेक्चर तुम्हाला दिलेले असतील, तिथं मोफत स्टडी मटेरियल दिलेले असतील, ऑनलाईन टेस्ट मोफत दिलेले असतील. पहिल्यांदा अगोदर सगळं सोडवायचं, विचार करायचा आहे आणि आवडलं तरच आपली बॅच जॉईन करायची, एवढं तुम्हाला सांगतो. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप स्ट्रगल होत होतं बॅच जॉईन करायला, तर या पद्धतीने तुम्ही बॅच जॉईन करण्याचा प्रयत्न करा. आणखी काही माहिती लागली तर या नंबरवर कॉल करा. इथंच थांबतो आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.